हाय का तरी विली विली गेलो. हा हाय माकलीचंच आहे, माकलीचंच आहे. लई मोठी आहे ही बघा, कसने आहे ब. बाराच्या भावात पहिलीच माकली ब. ती बघा, ती बघा लगेच निघली बघा. चांगलंच होतं बिल, ॲक्च्युली मला बिल समजलं नव्हतं ते. ही बघा, ही बघा निघली बघ. गामा बघा त्या, हा डायरेक्ट माकल्या टाकून घेतले लसणावर माकले. तर मंडळी बघा अंडी आहेत. आता अंडी लास्टला टाकायची असतं नाही, जेणेकरून ती फुटली नाही पाहिजे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. बघा आज आपण आपली पहिलीच व्हिडिओ बालावाची आहे. आता माकलेनं सुरुवात झालेली आहे असं मला वाटतंय, कारण की थंडी पण लागते. तर आजचा आपला पहिलाच दिवस आहे माकल्या पकडाचा. बघूया आपण खाली आयलून बालावा बघा, तिथं फल्ली आहे आपली. साईडला पाणी पण आहे थोडंसं आणि तिथं पण पाणी आहे आपले बालावर, म्हणजे बाल सुकला नाही ॲक्च्युली, थोडासा सुकलाय फक्त. तर चला बघा टी शर्ट घातलेला आहे, बॅग आहे सोबत, ह्यो पट्टा आहे, कॅमेरा पण घेऊन आलोय. डोकंला पण लावीन, मोबाईलांशी पण शूट करीन, जसं भारी भारी क्वालिटीमध्ये शूट करायला भेटेल तसं तुम्हाला मी करीन. चिखलामध्ये हाफ पॅन्ट घातलेली आहे मी, फली पण आहे. आता जाते डायरेक्ट असते असते बघित बघित, जर भेटल्या बाय चान्स तर भेटतील, आणि भेटल्या नाहीच तर शंभर टक्के दाखवीलच मी तुम्हाला जेवढ्या भेटतील तेवढ्या. तर चला पहिलीच व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पण पूर्ण करा. तर चला जाऊया बाहेर आतमध्ये बालावर. तर मंडळी बघा आपण तर येऊ तू जिटाचे करायला होतो, जवळजवळ तीन किलोमीटर आपण फल्ली चालू आहे, आतमध्ये आलोय बघा. ही बघा फल्ली आहे, ही बघा तीन किलोमीटर आपण फल्ली चालू आहे, आत आलोय. अजून बहुतेक लांब जावायचं आहे, तो ब्रिज दिसतोय तुम्हाला शिवडी, तिथं जावायचं आहे. पाणी अजून बघा इथं, तर पाणी उरवत आले. तो कोलबी असतो ना, कोलबी बारीक कोलबी, ते डबके नाही पाणी असलं की ती कोलबी खावायला येतं माकली. तर आपली तर आपली पहिल्याच सीझनची पहिलीच माकली आपल्याला भेटलेली आहे, तुम्हाला दाखवते. बारीक जीव आहे एकदम. आता त्या बारीकच आहेत, नंतर नंतर मोठ्या होतील. तर चला आपली पहिली बोनी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. बघा हे फल्ला आहे आपलं, मी असं फल्ला चालवते. ती बघा पाणी उरवते बघ, बारीक आहे, पहिलीच आहे पण मुहूर्ताची. ही बघा पहिली बोनी झाली आपली, मस्तपैकी बारीक आहे, पण खावायला हीच चांगली लागतं, कवली असते ही बारीक बारीक. बघा तर चला तिला आपण आपण बरणी घेऊन आलोय, त्या बरणीमध्ये आपण टाकून घेऊ तिला. गेली तर निघणार नाही पलच्यात. बघा सोबत एक बारीकशी बरणी घेऊन आली.
तर चला बरणीमध्ये तिला आपण टाकून घेऊ. पहिला कॅमेरान शूट करते, नंतर बघू. आपला मोबाईलमध्ये शूट केलंय, नंतर बघू कॅमेरान पण लागवत ते. चला पहिलीच बोनी आपली झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू, जेणेकरून ती पाण्यामध्ये खेळल, तिला पिवायला पण भेटल. तर चला. तर मंडळी बघा आपल्याला अजून एक माकली भेटली इथं जवळच. कॅमेरा चालू नाही केला, चालू नव्हता केला, डोकाला नव्हता लावला. बघा याच्यामध्ये आहे ब दोन आहेत, दिसत असतील तुम्हाला बारीकात. चला आता बघवायचं बस साईड साईडला सगळेच करा. तर चला. तर मंडळी बघा अद्याप सर पाणी आहे बालावर. हे बघा दिसत असेल तुम्हाला कॅमेरामध्ये, कॅमेरा आता डोक्याला लावलाय. हे बघा माकलीचं बिल बघा समोर दिसलंय बघा, हे असं माकलीचं बिल असतं. याच्यामध्ये शिम माकली हसणार म्हणजे हसणार, माझा अंदाज, माझा कॉन्फिडन्स लेवल सांगते की याच्यात असेलच. तर चला काढायचा प्रयत्न करू आपण. असं पहिल्यांशी हात घालायला लागते. हे बघ हात बघ ककरं गेलाय, हे बघ असं वाकडा तिकडा गेलाय तो हात, त्याला टोपीमध्ये नेते. ती बघा, ती बघा वरती आली बघ. बोलू ना माझा कॉन कॉन्फिडन्स लेवल सांगते का याच्यात असेल तर आता पाय घालते डायरेक्ट. आली बघा, बारीक माकली आहे, कारण की आत्ताच झालेली आहे ती, अजून मोठी सीझन नाही अजून. माकल्यांचा पहिला सीझन आहे आपला, पहिलाच दिवस. ही बघा माकली, हिला आपण आपण सोबत बरणी घेऊन आलोय, ह्याच्यामध्ये टाकू. तिसरी माकली आपली, बारीक आहे एकदम. ती बघा मंडळी बिल, त्याच्यामध्ये कैसं आहे ना कैसं नाही. हे जर असलं नाही मोठं बिल, असली नाही असली तर दचका असेल काहीतरी. चिल्लोक टोलकं नको बस फक्त, नाही तर मेलो. पाय घाललाय डायरेक्ट. बिल पण माकलीचंच वाटतंय. हाय काहीतरी हिलविलीच गेलं. हा हाय माकलीचंच आहे, माकलीचंच आहे, लई मोठी आहे ही बघा. आईच्या गावात कसने आहे ब, बाराच्या भावात पहिलीच माकली ब, दीड किलोची माकली, पहिल्या सीझनची पहिलीच माकली बघ कसने. बिल बोलू ना बिल डेंजर होतं गवली तर लय तगडा माल गवल. तर मंडळी बघा पहिलीच आपली ही तिसरी माग, चौथी माकली, तीन गवल्यान त्या बारीकात नाही ब सगळ्यात मोठी माकली आत्तापर्यंतची ती ब. पहिले सीझनची आयशी माकली, गव नाही सीझन नंतर लास्टला गवतं, पण पहिला आपल्या मस्तपैकी गवली बघा. चला तिला आपण बरणीन टाकू ते. तर मंडळी बघा आपण आणशी माकली गणली ती मोठी, बिल तैसं होतं एकदम ओरिजिनल बिल, असं वाटत होतं का टोलकीचं बिल आहे ते.
बघा असा बघत चाललोय आता मी परत. हे फल आहे, कॅमेरा लावला डोकाला. आत्ता आता थोडं थोडं पाणी सुकत चाललंय. आयसं लगे पटकन बिल दिसायला पाहिजे, मग माकल्या पक्क्या भेटन, पक्क्या साचतं नो पटापट पटापट गवल्या काय. तर मंडळी बघा इथं पण चांगलंच बिल होतं, मी नीट खणलं नाही. ह्या नसली तर निघल माकली. ती बघा ती बघा लगेच निघली बघा. चांगलंच होतं बिल, ॲक्च्युली मला बिल समजलं नव्हतं ते. तसंच वर्षी फलं जेल तर बिलाच्या वर्षी, नंतर दुसरा घऱ्या समजला तो. हे बघा ही आपली पाचवी माकली. चला पाच तर झाले आपले ना धराच्यात वीस तरी भेटल्या पाहिजे. तर मंडळी बघा आतापर्यंत आपण भरपूर बोलू. तिथं माकली पकडल्या पण ती काठे आहे तिथं, आणि तिथं खावायला बसलेलो ते अंड न पाहू. आणि तसा तसा फेरा मारीत आलो तो पाऊली जवळची. तर आपल्याला इथं एक बिल भेटलंय बा. तर इथून मी आत घाललंय, तिथून निघाल बा. असल माकली याच्यात ओरिजिनल बिल आहे, म्हणजे ताजं बिल आहे. आली बघा, यायला कवरुशात भैया. ही बघा काल उरवले बा तिने सगळं. ही आपली सातवी माकली, बरं निघाऊ नाही ती. चला तिला टाकून देते मी. तर बघा अशी अशी फली चालवीत चाललोय मी. इथं कोणाचा तरी टेर आहे, चिंबोरीचं बिल असेल, चिंबोरीचंच बिल आहे. आपल्याला चिंबोरी नाही बघायची, आपल्याला माकल्या बघायच्यात. तिचे नांदी लागून फायदा नाही. चिखल झालाय त्याच्यामुळे आली फलं चाललं नाही. चला माकलीचं बिल भेटलं का तुम्हाला दाखवतो परत एकदा. तर मंडळी बघा तनशी तनशी फलं चालवीत चालवीत असं असं आलो आणि इथं बिल भेटलंय बा. ते बघा तिथं एक बिल आहे, तुम्हाला दिसत असेल, लेंड्या लेंड्या निघल्यान माकले असेल बा. ती बघा येते बा बाहेर, पाय घालते डायरेक्ट. आली बघा बाहेर, ये चल. ही बघा आतमध्ये गेली बघ अशी चिखलामध्ये बसायला जातं ती परत. बरणीन टाकू आपण तिला. हे बघा माकली आहेत आपल्या बरणीन, चिकाटात आला ती. ही बघा ही जागा आहे ना माकलींची जागा वाटते, कारण की अशी खालपट असली नाही म्हणजे पाणी असलं नाही का तिथं माकली बसलेली असतं. माझ्या पायाला लागलंय वाटतं. बघू बिल भेटतंय का इथं. हे बारीक काहीतरी आहे, बारीक काहीतरी आहे, बारीक असेल बारीक असेल शंभर टक्के असेल, लईच बारीक असेल. येते का नाही येते वरती आवरी बारीक असेल, वरती येऊन याची आवरी बारीक आहे वाटतं. वरती येऊन आली ती आवरी बारीक होती त्यांना माकली, पण मग होती शंभर टक्के होती. फल्ली पण चाललं नाही परफेक्ट पाहिजे अशी, कारण की पल्ली बारकी आहे न वजन माझं वाढलंय त्याच्यामुळं पल्ली चाललं नाही. आली नाही अजून माकली. तर मंडळी बघा इथं एक बिल भेटलेलं आहे आपल्याला, ते चांगलं आहे का जुनं आहे. हे बघा आईचं बिल असते, कॅमेरा ते चालू आहे. हे बघा अंशात घाललंय बिल तर भारी आहे. हसली नाही हसली तर फाटे असेल पहिला. ही बघा ही बघा ही बघा ही बघा ही बघा ही बघा निघली बघ, मस्त जाणते साईजची आहे. ही बघा तिला आता बरणीन टाकू आपण. ते बघा तशी ही निघते ती लेंड्या लेंड्या निघतात, ते चांगलं बिल असते. हात धुवायला लागतं परत, कारण की चिखलच आहे ना संपूर्ण. सात सात दोन बघा सर्व काले बाई तिथं मँग्रोव्ह मोठं मोठं काही होतो बघलो ना ब्रिज जवळ होतो तसा भवत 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 मरणाचा बोलूई. आता बघायचं फला चालू जाऊ आपण काठ्या काठ्या बघूया, भेटलं तर भेटलं नाहीतर मग नाही.
असं बघायला लागतं बिल उभा होऊनशी बिल असलं का समजतं ते लगेच. तर मंडळी बघा, मी आणशी पलं चालवीत आलो, परत रिटर्न पली फिरवली त्यांची मी, पर परत रिटर्न, कारण की माकली बा मला समजली नव्हती ती. नंतर थोडंसं पुरं गेलो ना नॉर्मल ते पाणी उरवताला दिसलं नाही, त्यातच गेली असती माझ्याकडून. बघा कशी बसली ना पाणी उरवते बघ. ही बघा दिसत असेल तुम्हाला आता, आतमध्ये गेली वाटतं. बघा हात हाताने हाताने दिली डायरेक्ट, पाणी उरवत होती बा. समजलं नव्हतं मला, पाच पाच आलो ना त्यांची पलं फिरवीत त्याच्यामुळं. ही बघा बरणीन टाकून घेऊ, उद्धवली बा. या बघा माकले. चला नेहमीप्रमाणे पहिला दिवस जा पहिला दिवस आपला चांगला गेला, आपल्याला भेटल्या माकल्या. हे काहीतरी आहे इथं, काय आहे इथं, इथूनच हात घालते डायरेक्ट, पाय घालते डायरेक्ट, हात नाही घालते. हसती तर आली असती बाहेर, माकली तर नाही. एक तर भेटली इथं. तर मंडळी बघा इथं थोडंसा बसतंय मी आता, पाणी आहे, हात हात धुलेले आहेत बघा संपूर्ण, तरी चिखलामध्ये मागता नुसते. आता घरी आईने बिस्किटचं पुडं दिलं तर दोन, ते मी आता खावायला बसलोय. खातही ना जाते आता बघित बघित घरी डायरेक्ट, जवऱ्या भेटल्या ना तेवढ्या बस, कारण की पहिलाच दिवस आहे. माकली आली नाही अजून सरी, तरी आपल्याला भरपूर भेटल्या ना बघा. बिस्किट, यो बिस्किट खावाला भारी लागता, यो आहे ना बिस्किट जिरोचा आहे, मस्त लागतो. पहिला भूताला नाही तर झोंबाचा नक्षी देवाला. हे बघा बिस्किट खाते मी, या तुम्ही पण खावाला. हम्म यो बिस्किट आहे ना लय भारी लागतो. हे बघा जिराचा आहे, जिरा. तर बघा तनशी भोवत आलो, त्या काठ्या दिसतं ना तुम्हाला, ते डगरात तिथून आलो असा असा, तिथं एक आपल्याला पाणी पाणी उरवत आलं, एक माकली भेटलेली. आता इथं एक बिल भेटलंय आणि हा का नाही काय माहिती नाही मला. पाणी तर निघते खरं, असं लगेच पाणी निघते बघ त्यांची, मला नाही वाटत असेल. असती तर निघली असती, जुनं असेल.
काही नाही, तरी वाटली मनाने वाटा असेल. तर बघा, तर चला आता चाललो घरी मस्तपैकी. हे बघा, तनशी फलं चालवीत चालवीत आलो मी. ते पण तनशी फलं चालवीत आलो. इथं निवठा बघत होतो पण निवठा भेटला नाही, फक्त तीनच भेटला आपल्याला, ते पण आपण बरणीमध्ये टाकलं. हे बघा, याच्यामध्ये माकले आहेत. तर माकले आता ते आपण घरी गेलो का दाखवू तुम्हाला, दाखवीन तुम्हाला मी किती भेटले आणि त्या त्याच्यामध्ये आहेत. तर चला आता घरी गेलो का रेसिपी पण बनवू आपण त्याची रेसिपी पण बघा. चला बाय बाय. हे बघा बाल, पहिलाच दिवस होता माकल्यांचा, माकल्या मस्त भेटल्या, वाटल्या नव्हत्या का माकल्या भेटतील, माकल्या आली नाही अजून, माकल्यांना टाईम आहे अजून. तर चला, आणि ॲक्च्युली माकल्या भेटत नाही, ब्रिज झालाय ना त्याच्यामुळं चिखल आहे ना सगळा, खालचा चिखल वरती आलाय, त्याच्यामुळं मावराला खावायला जे मल्ली असतं ना, ही मल्ली बघा, ही मल्ली असतं शेवाल, ती अजिबात चिखलाला राहिली नाही, त्याच्यामुळं मा मावरा आहे ना ते चिखलावर येई नाही, आप हे बालाला मावरा राही नाही, ते वेगळे करत जाते. तर चला बोला नाही आता जास्ती. तर मंडळी बघा आता आपण घरी आलो. आता त्या माकल्या गोल्यानं त्या पहिला आपण टपन गारून दाखवते तुम्हाला कधी भेटल्या त्या. आंघोळ पुन्हा गेली बघ, टी शर्ट बघ नवीनच घालून गेलो, हालत बघा काय झाली टी शर्टची. तर चला माकल्या काढून दाखवते. या बघा, याच्यामध्ये माकल्या आहेत आपल्या टोपी आता मी काढून दाखवते तुम्हाला किती भेटलं त्या. इथं जेव बेसिनजवळ, जेणेकरून धुवायला पण भेटेल आपल्याला ते. तर मंडळी बघा आपले ना दहा माकले भेटले नाही बघ, एक जम्बो साईजचे आहे, बाकीच्या ही एक मस्त साईज आहे, ही एक मस्त साईज आहे, तीन मस्त साईजच्या आहेत ना, बाकीच्या टिल्लू आहेत बघा, हे टिल्लू आहेत. एकूण टोटल आपल्याला दहा भेटले आज. पहिलाच दिवस होता, माकली अजून आली नाही, अजून टाइम लागल बघा. असाच गेलेलो सहज म्हणून जेवायला बघासाठी खास, तर जेवायला भेटले ना दहा माकल्या. आता त्यांची आपण रेसिपी बनवून दाखवू संध्याकाळची. आई घरात नाही, आई आली का रेसिपी बनवायला सुरुवात करू. या निवठ्या पकडत होतो, निवठ्याने भेटले या बघ, मोठं मोठं तीन भेटलं ना बघ, हे बघ जबरदस्त साईजचं. तर मंडळी बघा आपल्या माकल्यात, ही बघ कसली माकले, अर्धा किलो होईल ना, एक अर्धा एक किलो आरामान होईल बघ. या जेवासाठी आम्हाला काढून ठेवले आज दोघंच आहो आम्ही खावाला, उपास आहे घरान आज, त्याच्यामुळं रेसिपी बनवायच्या म्हणून ठेवल्या नाही, तर त्या नुसत्या ठेवल्या. या बघ किती ठेवल्यास या, एक दोन तीन चार सहा ठेवल्यास या, या जेवाला सहा ठेवले न, यो एक वाटा आहे तो विकाला विकाला चालवलाय, म्हणजे संपणार नाही त्याच्यामुळं असलं बरं जेवून जा विकाला. यो एक वाटा कतीला सांगशील वाटा
पाचशे रुपये.
पाचशे रुपये काही यो ब यो वाटा पाचशे रुपये सांगणार आहे आज. म्हणजे या माकल्यातनं वर्षांशी एक दिवस भेटतं, त्याच्यामुळं महाग असतं. बारीक त्या पाचशे रुपये वाटा. नाही या साठ नाही यांची होईल रेसिपी मस्तपैकी. या सहा माकल्या जेवायला ठेवले, म्हणजे व्हिडिओ बनवायचे आहे रेसिपीचे म्हणून ठेवले, नाही तर काय ठेवले नसते. तर चला संध्याकाळचे आज इकून आली का मग ते बनवायला करू आपण सुरुवात. तर बघा आपण माकल्या तर त्या रेसिपीसाठी सहा माकल्या ठेवलेल्या आहेत बारक्या. काय खावायला यात चांगल्या लागतात नाही पण हा, कारण की या असतं ना ते कवले असतात ना, म्हणजे लबरासारख्या नाही लागत या.
हा.
हे बघा जिवंतच अजून सगळे कलर बदलवतो बघ त्या. या आई आता सोलून जाईल. ही अंडी आई बाजारात नेलतीस ते काही?
अंडी बाजारात आणले.
हा, ही सोलून द्यायला लागतं बाजारात, सोलून द्यायला लागतं पण बाजाराने.
हा.
बघा त्या माकल्या मग असं विकायला नेलते आपल्या चार माकल्या, त्यांच्या अंडी बघा ते मार्केटमध्ये सोलून द्यायला लागतं, मग ते अंडी नेत नाही कोण. बघा ते माकल्या आईने पाचशे रुपयाच्या ऐकल्या, चार माकल्या होत्या त्या, नाही त्याच्या अंडी राहिलेल्या आहेत ती इथं आणली. नाही या सहा माकल्या त्या बारक्यावाल्या जेवायलाच ठेवल्या असत्या, पण कावाला कोण नाही तर वर निसतच नको. तो यो कपडा जेवायचा ऐसा, हा कपड्याशी पटकन निघता नाही कपड्याशी,
कितना डाला क्या?
लगेच होत आहे.
हा दरप्याशी लवकर निघतं त्याची सालकी ती.
बना के ना ग्रेव्ही वाला बना बेस्ट है.
बघा ही माकली खावाला जबरदस्त लागते, कारण की बालावाची माकली आणि ती डोलीची माकली लय फरक असते नाही.
चटणी दो दो चटणी दे.
हम्म बघा शाप करते,
डोलीच्या अन्यान फरक असते.
डोलीच्या ज्ञान फरक असते नाही.
हा चटणी तब जाते ना तब बनवा आमलेट तब बनवून.
हम्म बघा या बघा पटापट असे शाप होतं त्या दरपशी, दरपासला का पटापट शाप होतं नाही.
गरम पाण्यापेक्षा हे चांगले असते.
हा गरम पाणी नाही टाकायच्या कवा अशा दरपा जेवायचा. हे बघा त्यात शाप होतीन माकल्या न लगेच ता बारीक किमा करायला जेवणी.
हम्म.
बारीक किमा करायला पण जेव असं बारीक बारीक किमा करायचा त्याचा, बारीकच त्या किमा पटकन होते त्याचा सर लगेच शिजते नाही, कवल्यात नाही त्या उसर पडते याच्या अशी अशी आपल्या टोटल सात त्याची सयाची उसर पडेल.
लगेच शिजते.
बघा या दोन या दोन तोरल्या म्हणजे दोन दोन घेते आज, एक दिवस पटापट होती ना हो. या बघ तर चला पटापट ते तोरून जेव्हा आपण झाल्याने तोरून नाही जेव्हा तरी मोप परले उसर.
हे बघ टोप ठेवलं याच्यान बनवणारच काय?
हा, तेल टाकलं.
आणि तेल टाकलंस, तेल पण टाकून घेतलं. शेगडी आहे लाईटीवरची. टाक. लसणावा मारतस नाही, लसणावा मारते त्या माकल्या.
लसूण.
यो ब लसूण आपला हे करताय नाही झालेला आहे लसूण.
हा,
आता डायरेक्ट माकल्या टाकतस काय?
माकल्या टाकते नंतर.
डायरेक्ट माकल्या टाकते बोलतो. गामा काय त्या?
हा,
हा डायरेक्ट माकल्या टाकून घेतले. लसणावा माकल्या मी बारीक ठेवते तावणे तर करपाचं बरोबर आहे जास्त. आता टाकणं दिसेल काय?
हम्म.
आता टाकणं देईल म्हणजे वत्त वेळ नाही तरी जवळ जाईल नाही पंधरा दहा पंधरा मिनिटं जातील नाही तरी.
पाणी शिकतो करू दे काय, पाणी सोडतील ते.
पाणी सोडतील बघा त्याच्यामध्ये. चला दाखवून दिले, नंतर भेटू परत.
पाणी टाकले.
तर मंडळी बघा गॅस ते डाकणं आहे ते ओपन केलेलं आहे, तर पाणी सुटले बघ त्याच्यामध्ये. पाणी अजिबात टाकून येते त्यांना आपोआप पाणी सुटतं नाही माकल्यांचं ते.
माकल्यांचं पाणी मीठ.
हम्म मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकते बघा आता. पहिला मीठ टाकलं याच्यामध्ये चवीनुसार. चिकनचा मसाला आहे का?
हम्म.
चिकन मसाला, साधा मसाला आपला लाल मिरची पावडर ती पण टाकली आपण त्याच्यामध्ये. आता बाकी जबरदस्त वास यायला लागलाय. आता किचन एकदम वासाशी घुमलंय नाही तुला याला वास माकल्यांचा.
हम्म. हळद.
हळद हळद टाकली, एकदम जबरदस्त वास आलेला आहे बघा आता. तर बघा सर्व साहित्य टाकलं याच्यामध्ये. साहित्य म्हणजे जे मीठ मसाला लागतं ते आपल्याला. हे बघा पाणी झालंय आता घामाचं त्याच्यामध्ये. सुक्या बनवल्या त्या. आता परत एक ते
पाणी टाकते थोडं.
हा टाकतो ना पाणी. हा टाकते माकल्यांचाच आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता शिजत ठेवू नाही ते आपण.
आता शिजू दे जराशे.
आता शिजत ठेवू, टाकणं दे चल परत परत एकदा त्याच्यावर टाकणं दिलेलं आहे. तर बघा आता झाली नाही पाच एक मिनिटं.
हा,
हा पाच मिनिटं झाली. आता आपण ओपन करू टाकण ते. बघ हातावर जा वाफेल धरपाचे नीट. हे बघा आता बाकी जबरदस्त वास येऊ लागला परत एकदा माकल्या.
कोथिंबीर टाकते मी.
कोथिंबीर टाकली वर्षी बाबा पक्कीच टाकलीस बस. तर मंडळी बघा अंडी आहेत.
अगो.
आता अंडी लास्टला टाकायची असतं नाही, जेणेकरून ती फुटली नाही पाहिजे.
हम्म.
ही बघा अंडी टाकून घेतलेली आहेत वर वर्षी. माकल्या पण आपल्या झालेल्या आहेत रेडी. अंडी गाठल सगळे मग त्यांचे यान करतो आतमध्ये टाक.
ही बघ अंडी टाकलेली आहेत वर वर्षी. खाऊलू नको पुट्टीन ती काल होईल जो आंबट मग. चला अंडी बिंडी टाकली बघा मस्त जबरदस्त. आता ही बघा आपली रेसिपी अशी सिंपल होती. काला काला झाले भांड फुटलं पण. तर चला व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवू बिवून आता सांगी आणखीच बघा.